नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prathamesh. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या सुदृढ राहण्यासाठी एक उत्तम व्यायाम प्रकार म्हणजे सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कार लहानांपासून मोठेपर्यंत सगळेजण करू शकतात. तर सूर्यनमस्कार कसे केले जातात हे मी तुम्हाला आज सांगणार आहे व करून दाखवणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला बघूया आपण सूर्यनमस्कार कसे केले जातात. सर्वात पहिलं आपण एक एक स्थिती सूर्यनमस्काराची समजून घेऊ व मी तुम्हाला एक एक स्थिती डिटेलमध्ये तुम्हाला करून दाखवणार आहे. व तर चला आपण सूर्यनमस्कारची प्रत्येक स्थिती समजून घेऊ व करू. तर सर्वात पहिलं आपण स्ट्रेट उभं राहायचंय व आपल्या हाताचा नमस्कार करून आपल्या छातीपाशी असा नमस्कार करायचा आहे व त्याच्यानंतर आपल्याला स्लोली असा श्वास घेऊन हाताचा नमस्कार तसाच ठेवायचा आहे व असं थोडंसं मागं जायचंय. तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं थोडंसं असं मागं जायचंय. आपली कंबर थोडीशी अशी पुढे आली पाहिजे. ह्याला म्हणतात ह्याला म्हणतात चंद्रासन. तर आपण आता दुसरी स्थिती बघणार आहोत. चंद्रासन झाल्यावर चंद्रासन झाल्यावर स्लोली आपण श्वास सोडत दुसऱ्या स्थितीत येणार आहोत, पादहस्तासन. त्यात आपले दोन्ही हात आपल्या पायांच्या कडेला असे टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. टेकले नाही तरी आपले हाताचे बोट अशी पायांच्या बोटांपाशी अशी न्यायचा प्रयत्न करायचा आहे. अशी दोन तीन सेकंद होल्ड ठेवायचे. या स्थितीला म्हणतात पादहस्तासन. तिसरी स्थिती, आपला उजवा पाय असा माग घेऊन आपला डावा पाय दोन्ही हातांच्या मधोमध ठेवून असा आपली मान वरच्या दिशेने न्यायची अशी. या स्थितीला म्हणतात आश्वसंचालनासन. या स्थितीत दोन तीन सेकंद होल्ड ठेवायचे आसन.
आणि त्याच्यानंतर आपला डावा पाय असा मागं घेऊन या स्थितीमध्ये यायचंय. या स्थितीला म्हणतात दंडासन पोझिशन किंवा डीप पोझिशन. असं खाली बघायचंय व नंतर आपले असे पाचव्या स्थितीत यायचंय. आपले पहिले गुडघे टेकवायचे, नंतर आपली छाती, नंतर नाक व नंतर कपाळ. या स्थितीला म्हणतात अष्टांग स्थिती. या स्थितीमध्ये दोन तीन सेकंद आसन होल्ड ठेवायचे. नंतर हळूहळू भुजंगासन मध्ये यायचंय. आपले दोन्ही खांदे असे माग स्ट्रेच करायचे आहेत. आपली मान अशी वरच्या दिशेने असली पाहिजे. दोन तीन सेकंद होल्ड ठेवून या आसनामध्ये आपण नंतर पर्वतासन मध्ये यायचंय. आपले पायाचे पंजे मागच्या साईडला असे टेकवायचे प्रयत्न करायचे. नाही टेकले तर असे बोटांवर, पायांच्या बोटांवर असं आसन होल्ड करायचे. नंतर आपला उजवा पाय आपल्या दोन्ही हाताच्या मध्ये ठेवून आपली मान वरच्या दिशेला न्यायची आहे. व नंतर आपला डावा पाय उजव्या पायापाशी आणून पादहस्तासन मध्ये यायचंय. नंतर स्लोली वरती येऊन परत पहिल्या स्थितीमध्ये यायचे. तर तुम्हाला मी आता प्रत्येक स्थिती समजून सांगितली आहे सूर्यनमस्काराची. तर आपण आता कंटिन्युअली सूर्यनमस्कार कसे मारायचे हे आपण बघणार आहोत.
आशा करतो की तुम्हाला सूर्यनमस्कार करायची योग्य पद्धत तुम्हाला कळली असेल. तर सूर्यनमस्कार तुम्ही रोज पहिले सहापासून सुरुवात करा, हळूहळू बारावर नाही, असे तुम्ही तीसपर्यंत रोज मारू शकता. सुरुवात सहापासून करा व सूर्यनमस्कार तुम्ही रोज मारा, कारण सूर्यनमस्कार केल्याने तुमच्या अख्ख्या शरीराची हालचाल होते, हाडांची हालचाल होते, आपल्या स्नायूंची हालचाल होते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये.